चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल वेगवेगळ्या प्रकारचे Instagramवर आता आजकाल ट्रेंड चालू झालेला आहे. मुली तर लाल साड्या घालून लाल पऱ्या बनून फिरत आहेत. मुलं बॉडी बिल्डर बनून फिरत आहेत. हिरो हिरो मुलं मार चष्मे बिष्मे घालून पावसात दिवसात फोटो एडिट करून फिरत आहेत. तर तुम्हाला पण एडिट करायचं तसा फोटो?
नहीं.
चला तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कशा प्रकारे फक्त एका मिनिटामध्ये फोटो एडिट करायचा आहे, तोही AIच्या मदतीने. आणि खूप सारे प्रॉम्प्ट्स आहे, मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की प्रॉम्प्ट्स कुठे आहेत.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
खूप सारे प्रॉम्प्ट्स आहेत. फक्त अशा प्रकारचेच फोटो नाही की लाल साडी घाला आणि बॉडी बिल्डर बना. खूप साऱ्या पद्धतीचे वेगवेगळे बॉलिवूड स्टाईलप्रमाणे आपण फोटो एडिटिंगचे प्रॉम्प्ट्स आहेत आपल्याकडे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की आपण व्हिडिओ फोटो एडिट करून लगेच Instagramच्या स्टोरीला टाकून पटापट लाईक्स गेन करणार आहे. तर फक्त असेच नाहीत, खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो आहेत. तर व्हिडिओला आधी सबस्क्राईब करून घ्या, आपलं नवीन चॅनल आहे मित्रांनो, तर जरा सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांना शेअर करा. आणि ज्या मुली तुम्हाला मागत आहेत की अरे फोटो एडिट करून दे, फोटो एडिट करून दे, त्यांना माझ्या व्हिडिओची लिंक डायरेक्ट फेकून मारा.
क्या बोला तूने?
आणि तेही स्वतः त्यांचे व्हिडिओ जे आहेत, त्यांचे फोटो जे आहेत ते एडिट करू शकतील मी सांगितल्याप्रमाणे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए.
मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याचं नाव आहे गुगल जेमिनी किंवा त्याला जेमिनाय पण म्हणतात. तर आपण स्क्रीनमध्ये पाहू शकता, मी ऑलरेडी हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं आहे. तर आपण सगळ्यात आधी ते ॲप्लिकेशन ओपन करूया. तर मी या ठिकाणी हे ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे, ज्याचं नाव आहे जेमिनी. आपण प्ले स्टोअरला इझिली अवेलेबल करू शकता, अवेलेबल होऊ शकतं. आणि सगळ्यात आधी त्याचं लॉग इन करून घ्यायचं आहे. जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी माझ्या अकाउंटवरून लॉग इन केलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला फोटो एडिट करण्यासाठी एक नवीन टूल आलेला आहे, AI tool, ज्याचं नाव आहे नॅनो बनाना. हे जे काही फोटो आपण एडिट करतोय हे सगळे एकाच टूलने एडिट होतात, ज्याचं नाव आहे नॅनो बनाना. तर या ठिकाणी एक पिक्चर दिसत आहे बनानाचं, तर त्या बनानाचं पिक्चरला क्लिक करायचं किंवा त्याला ऑन करायचं. या ठिकाणी मी ऑन केलेलं आहे. तर खाली तुम्ही बघू शकता की या ठिकाणी इमेजला पण ॲक्टिवेट झालेलं आहे. तर जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला खूप सारे प्रॉम्प्ट्स देणार आहे. तर एक वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटवर हे सगळे प्रॉम्प्ट्स जे आहेत ते ऑलरेडी मेन्शन केलेले आहेत. तर मी ती वेबसाईट ओपन करतो आणि त्या वेबसाईटवरून हे काही प्रॉम्प्ट्स आहेत ते डाउनलोड करतो.
आणि या ठिकाणी मी तुम्हाला ही वेबसाईटची लिंक जी आहे ती तुम्हाला कमेंटमध्ये देणार आहे. तर ही जी वेबसाईट आहे, तर या वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे प्रॉम्प्ट्स जे आहेत ते अवेलेबल करून दिलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक easy nano banana prompts in 3D figures. तर आपल्याला सगळ्यात आधी मुली ज्या फोटो एडिट करतात त्याप्रमाणे फोटो एडिट करून बघायचं आहे. तर आपण पहिला जो प्रॉम्प्ट आहे, create 1:7 scale figure in character in photo realistic computer desk. Okay, so आपण तेही करू शकतो. आणि माझ्याकडे दुसरा एक प्रॉम्प्ट आहे, या ठिकाणी बघू शकता, convert and uploaded image into a 4K portrait. तर हाही प्रॉम्प्ट मी तुम्हाला देणार आहे. तर हा जो प्रॉम्प्ट मी कॉपी केलेला आहे तो आपण जेमिनाय ओपन करूया. सगळ्यात आधी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. तर प्लस आयकॉनवर क्लिक करून गॅलरीमधून आपण एक सॅम्पल फोटो अपलोड करूया. तर मी या ठिकाणी रश्मिका मॅमचा फोटो अपलोड करतोय.
सर, मी श्रीदेवी बोलते पॉलिसी बाजार.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
तर आपल्याला एक रेफरन्स इमेज ॲड करायची आहे. तर या ठिकाणी मी गॅलरीमध्ये जाऊन एक रेफरन्स इमेज ॲड करतो. रश्मिका मंदाना ॲक्ट्रेस जी आहे तिचा मी फोटो अपलोड करतो या ठिकाणी सॅम्पलसाठी. आणि जो प्रॉम्प्ट मी कॉपी केलेला आहे तो प्रॉम्प्ट आपण या ठिकाणी पेस्ट करूया. ठीक आहे, आणि आपण आपल्याला एंटर बटन प्रेस करायचं किंवा इथे क्लिक करायचं आहे ॲरोला. तर आपण पाहूया की हे जे आहे आपल्याला आता इमेज जी आहे ती आपल्याला एडिट करून आउटपुटला देणार आहे. तर यासाठी आपण एक 20 ते 30 सेकंड आपल्याला यासाठी वेट करायला लागेल. ठीक आहे, हा जो काही प्रॉम्प्ट आहे हा आपण मॅन्युअलीही एंटर करू शकतो किंवा याच्यामध्ये जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील, जसं की या ठिकाणी दिलेलं आहे की she should wearing a elegant red sari draped, right. So तुम्हाला जर साडीचा कलर बदलायचा असेल किंवा दुसरं काही करायचं असेल कलर चेंज, तर तेही त्या प्रॉम्प्टमध्ये तुम्ही करू शकता. असं नाही की फक्त तुम्ही रेड म्हटले की सगळ्या मुली उठून रेडच साडी घालायला लागले, असं नाही. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी रेड जो आहे तो या ठिकाणी आपण चेंज करणार आहोत. तर या ठिकाणी मी काही चेंजेस केलेले नाहीत, जसं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही चेंज करू शकता. तर या ठिकाणी एक सुंदर अशी फोटो एडिट करून भेटलेली आहे आपल्याला. हा फोटो तुम्ही इझिली क्लिक करून या ठिकाणी कोपऱ्याला जे डाउनलोड बटन आहे तिथे जाऊन तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता.
शाबाश बेटा।
तर हे फोटो मी डाउनलोड केलेले आहे. ठीक आहे, तर जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की मुलांसाठीही खूप सारे प्रॉम्प्ट्स आहेत, 3D graphics, आणखी मूवीज टाईप मधल्यासारखं.
तर मुलांनीही सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे. मी तुम्हाला प्रॉम्प्ट्सची वेबसाईट जी आहे ती वेबसाईट तुम्हाला पिन कमेंटमध्ये सांगणार आहे. आणि या ठिकाणी जसं मी फोटो अपलोड केलेली आहे रश्मिका या ॲक्ट्रेसची, तसंच तुम्ही मुलांनीही हे तुमचा स्वतःचा फोटो अपलोड करायचा आहे. आणि जे प्रॉम्प्ट्स आहेत ती वेबसाईट जी आहे तुम्हाला या ठिकाणी मी परत दाखवतो की या ठिकाणी जागरण जोश जो आहे, जागरण जोश या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन हे पूर्ण जे प्रॉम्प्ट्स आहेत ते या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. तर तुम्ही प्रत्येक प्रॉम्प्ट्स टाकून तुम्ही चेक करू शकता की कोणता प्रॉम्प्ट तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील किंवा कोणता प्रॉम्प्ट तुमच्यासाठी बेस्ट वर्क करतो. ठीक आहे, तर हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला काही तुमचे इमेजेस किंवा एडिट झाले असतील आणि जर काही तुम्हाला डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा डाऊट्स. जर कोणाचं एडिट होत नसेल किंवा कसं असतं ना की काही काही Gemini जे आहे ते लॉग इन करायला सांगतं, बट काही लॉग इन करायला सांगत नाही. तुम्ही ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा किंवा दुसरा अकाउंट साइन इन करा.
तर बघितलं मित्रांनो तुम्ही जादू, 2 मिनिटामध्ये आपण कशा प्रकारे फोटो एडिट केलेले आहेत. आणि जर तुम्हाला प्रॉम्प्ट्स मी तुम्हाला सांगितलेलं आहेच की प्रॉम्प्ट्स तुम्हाला कुठे भेटतील, तर पटकन हे प्रॉम्प्ट्स घ्या आणि आपले आपले फोटो जे आहेत ते एडिट करायला लागा. आणि धडाधड धडाधड इंस्टाग्रामच्या स्टोऱ्या भरून टाका, हायलाईट करून टाका स्टोऱ्या, मित्राला पाठवा, हा व्हिडिओ शेअर करा. तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं नवीन चॅनल आहे आणि अशा प्रकारचे एडिटिंगचेच नाहीत तर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, एंटरटेनमेंट व्हिडिओज आणि खूप साऱ्या प्रकारचे आपण व्हिडिओज या ठिकाणी आणणार आहेत. आणि चलो.